अकोला शहरात भटक्या जनावरांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. धक्कादायक बाब म्हणजे महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागालाही आता ही जनावरे जुमानत नसल्याचं चित्र समोर आलं आहे. शहरातील अतिवर्दळीच्या रस्त्यावर जीवघेणी झुंज सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अकोला शहरात भटकत्या जनावरांमुळे होणारे अपघात आणि वाहतुकीची कोंडी नित्याचीच झाली आहे. पण आता या जनावरांचा उपद्रव इतका वाढला आहे की ती महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागालाही भीक घालत नसल्याचं स्पष्ट झालं आहे. आज याची प्रचिती अकोल्यातील अतिवर्दळीच्या सरकारी बगीचा समोरील रस्त्यावर आली. येथे दोन वासरांची जीवघेणी झुंज सुरू झाली होती. या झुंजीमुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. अनेक वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना आपली वाट बदलावी लागली, तर काही जण भयभीत होऊन दूर थांबलेत. कोंडवाडा विभागाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले तरीही वासरांची ही झुंज थांबायला तयार नव्हती. कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांनाही ही दाद देत नव्हती. त्यामुळे परिस्थिती हाताळणे कठीण झाले होते. ही वासरांची झुंज निश्चितच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या जीवावर बेतली असती, अशी भीती प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि वर्दळीच्या रस्त्यावरच जर अशी परिस्थिती असेल तर इतर भागातील चित्र काय असेल, असा प्रश्न आता नागरिक विचारत आहेत. महानगरपालिकेने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन भटक्या जनावरांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नागरिक करत आहेत.